सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, आज एका गंभीर विषयावरती आपण या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून आपलं मत व्यक्त करणार आहोत. विषय खूप महत्त्वाचा आहे, तेवढाच सिरियस सुद्धा आहे. टायटल बघून तुमच्या लक्षात आलं असेल विषयाचं गांभीर्य कशा पद्धतीने आहे. हा विषय जेवढा दिसतो तेवढा सोपा बिलकुल नाही. याच्या पाठीमागे ज्या घडामोडी घडलेल्या आहेत, जो संघर्ष दडलेला आहे, तो संघर्ष आज आपण या लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, मी Avinash Mohite आपणा सर्वांचं आपल्या या विचारपीठावरती सहर्ष असं स्वागत करतो. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये आपलं मत सुद्धा व्यक्त करायला आपण तयार झालं पाहिजे किंवा व्यक्त केलं पाहिजे, ही सुद्धा विनंती आहे. बांधवांनो, या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर Avinash Mohite Official या युट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि व्हिडिओ आवडलास तर सबस्क्राईब सुद्धा करावं, कारण असे नवीन नवीन विषय आपण नेहमी आपल्या चॅनलवरती मांडण्याचा प्रयत्न करत असतो. बांधवांनो, मस्साजोगचे सरपंच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा दुर्दैवी अंत, दुर्दैवी शेवट काही हरामखोरांनी या महाराष्ट्रामध्ये केला, मस्साजोगमध्ये केला. त्यांची हत्या नऊ तारीख म्हणजे नऊ डिसेंबरला झालेली आहे दोन हजार चोवीस ला. आज तारीख आहे वीस मे दोन हजार पंचवीस. बांधवांनो, या घटनेला एकशे बासष्ट दिवस उलटून गेलेले आहेत. कशा पद्धतीनं घटनाक्रम घडला, कशामुळं घडला हे आपणा सर्वांना माहिती आहे, तरी सुद्धा पुन्हा एकदा आपल्यासाठी या ठिकाणी रिपीट करणार आहे. मुद्दा महत्वाचा आहे, विषय महत्वाचा आहे, गांभीरतेने घेतला पाहिजे. काही उलगडे आपण व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. बरेच फुटेज, बरेच व्हिडिओ तुम्ही पाहिले सुद्धा असतील, मग ते सोशल मीडियाच्या माध्यमातून असतील, आपल्या टीव्हीच्या ह्याच्या बातम्यांद्वारे आपण ऐकले असतील, आपण काही व्हॉट्सअपद्वारे मेसेज व्हिडिओ पाहिले असतील. याचे पडसाद बांधवांनो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटले होते. हळहळ संपूर्ण महाराष्ट्राने व्यक्ती के-, व्यक्त केलेली आहे. सर्व जाती धर्मातील, सर्व पक्षातील लोक या घटनेमध्ये समाविष्ट होते. ही घटना साधी सोपी घटना नव्हती. या घटनेमागचं आर्थिक कारण आपण समजून घेतलेलं होतं, समजून घेतलं सुद्धा पाहिजे. पुन्हा एकदा तुमच्यासाठी या ठिकाणी रिपीट करतोय, ध्यान देऊन ऐका आणि आपलं मत बांधवांनो कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करायला विसरू नका. मित्रांनो, ही आवाडा येणं एजन्सी आहे, आवाडा नावाची एजन्सी होती ज्याची पवनचक्की होती. या वीज प्रकल्पामुळे, या वीज प्रकल्पाला मागितल्या गेलेल्या दोन कोटीच्या खंडणीमुळे मित्रांनो संतोष देशमुख यांची हत्या झाली, हे तुम्हाला माहितीच आहे. या हत्येतील प्रमुख आरोपी जे होते ते सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, डॉक्टर संभाजी वायभासे, विष्णू चाटे आणि ह्याच्यात प्रमुख संशयित जो आरोपी आहे तो आहे वाल्मिक कराड, वाल्मिक अण्णा कराड. हे सगळ्यात महत्वाचं हायलाइट होणारं नाव आहे. हे नाव कधीही महाराष्ट्राच्या राजकारणातून पुसलं जाऊ शकत नाही, कारण या माणसामुळं महाराष्ट्राच्या राजकारणाला, महाराष्ट्राच्या इतिहासाला काळिंबा फासला गेलाय. म्हणून हा वाल्मिक कराड कायमस्वरूपी तुमच्या आणि आमच्या लक्षात राहणार एवढं मात्र नक्की. पुढचा आरोपी जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि सिद्धार्थ सोनवणे असे प्रमुख या गुन्ह्यातील आरोपी होते. या आरोपींना आता कारागृहात ठेवण्याला ठेवण्यात आलेला आहे. मोका अंतर्गत यांच्यावरती कारवाई झालेली आहे. परंतु बांधवांनो, जेवढा विषय साधा, सरळ आणि सोपा वाटतो तेवढा आता सोपा राहिलेला नाही. या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण पडसाद या घटनेने उमटवले होते. ज्या पद्धतीनं खून केला गेला, ज्या पद्धतीनं मारलं गेलं, ते कुठंतरी माणसाच्या मनाला चटका लागून गेलेलं होतं. म्हणून त्याविषयी प्रमुख भूमिका अनेक व्हिडिओ या महाराष्ट्रातल्या अनेक युट्यूबरने बनवले, अनेक पत्रकारांनी याविषयी आमदाराला, मंत्र्याला प्रश्न विचारले. या घटनेचे पडसाद महाराष्ट्रामध्ये उमटले. एवढेच नव्हे, महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांची खुर्ची सुद्धा डगमगली होती. हे जे तीन तिघाडी सरकार आहे हे हतबल झालं होतं, म्हणूनच म्हणूनच धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद गेलं, त्यांना बाजूला केलं गेलं. कारण या घटनेचा डायरेक्टली नाही इनडायरेक्टली तरी धनंजय मुंडे यांच्याशी संबंध होता. कारण धनंजय मुंडेचा सक्का मित्र वाल्मिक कराड याच्यामध्ये मास्टर माइंड होता. म्हणून कुठंतरी धागे दोरे याच्यापर्यंत धनंजय मुंडेपर्यंत जात होते. म्हणून अजित पवारनी त्यांचं पालक मंत्रीपद बीडचं थांबवलेलं होतं. याविषयी सुद्धा आपल्याला एक प्रकाश या ठिकाणी टाकायचा आहे. आता त्याला मोकळीक करून अजितदादा पवार यांनी दिली की पुन्हा एकदा पालकमंत्री धनंजय मुंडे यांना केलं जाईल. त्याची पद्धत काय आहे आणि कशा पद्धतीने तो प्लॅन आखला गेलाय हे सर्व काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपलं मत परखड आहे.
आपण भूमिका प्रकटपणाने मांडणार आहे. याचे पडसाद उद्या महाराष्ट्रामध्ये उमटल्याशिवाय राहणार नाही. फक्त विनंती आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हायरल झाला पाहिजे, पोहोचू दे या हरामखोरापर्यंत. हे सत्तेचा मलिदा खाणारे, हे मेल्याच्या मुर्द्याच्या टाळूवरची लोणी खाणारी ही जी जमात आहे ना, हे सत्ताधारी, हे जे खुर्चीचे लालशी लोक आहेत, यांची खुर्ची आपल्याला हलवायची आहे. याचा आवाज फक्त तुम्ही आणि आम्ही बुलंद करू शकतो, एवढं लक्षात ठेवा. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. याच्यामधला मुख्य सूत्रधार जो होता वाल्मिक कराड, हा हजारो कोटींचा मालक आहे. जी काळं सोनं असतं, जी राख असते ना, राखेमधून जो मलिदा निर्माण केला गेलाय, मलिदा निर्माण झालाय, हा हा आर्थिक जो बॅक बॅलन्स आहे ना मित्रांनो, हा काही साधा सोपा नाही. या पैशाच्या जोरावर ह्यांनी अनेक सत्ता उपभोगलेल्या आहेत. असं सांगितलं जातंय, अशी कुजबूज आहे की त्या बीडमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये जर तुम्ही नदीकाठ उकरले ना, राख जर उकरले ना, तर अनेक माणसांचे सापळे त्या राखेत सापडतील. एवढे खून यांनी पचवलेले आहेत. का पचवले, कुणामुळे पचवले, कोण होते याच्या पाठीशी, हे आता महाराष्ट्रामध्ये लपून राहिलं नाही. कारण यांचा मेन आका जो होता ना, आका, तो होता धनंजय मुंडे. आणि सत्ता यांच्या हातात होती, पॉवर यांच्या हातात होती, म्हणून महाराष्ट्रातलं पोलीस प्रशासन सुद्धा यांच्या दावणीला बांधलं गेलेलं होतं. खरं आहे का नाही, खोटं आहे? खरं बोलतोय का खोटं बोलतोय कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग आपण पुढच्या गोष्टींकडे वळूयात. जरा आम्हाला पण कळू द्या की आम्ही जे बोलतोय ते खरं आहे. धनंजय मुंडेला पाठीशी कोण घालत होतं, तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सध्याचे बीडचे पालकमंत्री श्रीमान अजितदादा पवार यांनी या धनंजय मुंडेला पाठीशी घातलं, म्हणून इथपर्यंत ह्या घटना घडल्या. आणि अजूनही बऱ्याच गोष्टी पाहायच्या बाकी आहेत. जाऊ नका कुठं, सांगणार आहे, टप्प्या टप्प्यानं भूमिका मांडणार आहे. याच्या पाठीमागला जो सॉफ्ट कॉर्नर आहे बांधवांनो, तो आहे धूर्त चाणक्य, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या हरामखोरांना आहे ना, हरामखोरांना नेहमी उजवी देण्याचा प्रयत्न केलाय. देवेंद्र फडणवीस याच्या मागला सगळा कळीचा नारद मुनी. देवेंद्र फडणवीसांनी तात्काळ अजित पवारला दरडवलं असतं, धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला असता तर बऱ्याच गोष्टी या महाराष्ट्रामध्ये घडल्या नसत्या आणि यांना फाशी झाल्याशिवाय पर्याय शिल्लक नव्हता, एवढं मात्र डंके की चोट पर सांगतो. सर्व आरोपींना वाल्मिक कराडपासून सगळ्यांना फाशी झाली असती आणि याच्यामध्ये धनंजय मुंडेला सुद्धा अटक झाली असती. यांना मरोस्तोर जन्मठेप व्हायला पाहिजे असे आरोपी, असं घाण कृत्य यांनी केलेलं आहे.
याचे पडताच पडसाद मात्र महाराष्ट्रात पोहोचले. जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाली. मराठा वंजारी वाद त्या बीडमध्ये केजमध्ये चालू झालाय. आंबेजोगाई पाठीमागलं तुम्ही आता जर मीडिया बघितला ना, तुम्ही टीव्हीच्या बातम्या ऐकला असतील तर एका आमा गरीब मुलाला सुद्धा त्या ठिकाणच्या काही हरामखोरां पिलावळींनी याच वाल्मिक कराडच्या चेल्याच्या पट्ट्यांनी मारहाण केलेली आहे. हे तुम्ही लक्षात घ्या. जरांगे पाटलांनी भूमिका उचलली, अंजलीताई दमानिया यांनी भूमिका उचलली, लावून धरलं, फाशी द्या म्हणाल्या. खऱ्या अर्थानं या घटनेला, संतोष देशमुख यांच्या घटनेला आवाज पहिल्यांदा जर कुणी उठवला असेल ना तर त्या अंजलीताई दमानिया यांनी उचलला. त्यांनी सांगितलं या घटनेचं गांभीर्य काय आहे. त्या रडल्या, ओरडल्या, गागल्या, त्यांनी हातपाय पसरले, यांना फाशी झाली पाहिजे ही भूमिका मांडली. मित्रांनो, तुम्ही आम्ही बघितलं एक आमदार काय करू शकतो. भारतीय जनता पार्टीचा आमदार सुरेश अण्णा धस यांनी विधान भवनामध्ये, संसदेमध्ये या घटनेला तोंड फोडण्यासाठी आवाज उठवला. म्हणून हा आवाज महाराष्ट्रभर गेला. आणि मग तुम्ही आणि आम्ही मिळून या महाराष्ट्रामध्ये आंदोलनं केली, मोर्चे केले, सभा घेतल्या. बरोबर आहे ना का चुकतोय? जरांगे पाटलांनी भरपूर इशारे दिले, परंतु त्या सर्व गोष्टींचा उपयोग काय झाला? व्यर्थ झाला. असं म्हटलं जातंय, बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया. कुजबूज आहे महाराष्ट्रात मित्रांनो, केजमध्ये, बीडमध्ये कुजबूज आहे. स्पष्टपणाने लोक बोलत नाहीत, पण म्हणतात विषय शटल झालाय मोहिते. लोक सांगतात बोलू नका, भूमिका मांडू नका, मॅनेज झालंय सगळं. तुम्ही वरडून आरडून घसा कोरडा करून काही उपयोग नाही. का का असं का होतंय? कुणाला आमिष दिलं गेलं नोकरीचं? तुमच्या घरातल्या मुलांना मुलींना सरकारी नोकरीत घेतलं जाईल. हा पैसे, आर्थिक उलाढाल, एवढे पैसे की तुमच्या दहा पिढ्या बसून खातील. आता गेलेला माणूस तर काय परत येणार नाही. लोक ओरडतील, आरडतील, तुमच्या घरात अन्नधान्य पुरवतील का? नाही. लोक तुम्हाला सपोर्ट करतील का? नाही. तुला तुम्हाला समाजाची थोडीशी हे भेटेल, पाठिंबा भेटेल, पण समाज तुम्हाला पोटाला अन्न देऊन देणार आहे का? तर नाही. मग तुम्ही काय करा, शटल व्हा, मॅनेज व्हा. जवळचा नातेवाईक कुणीतरी या घटनेमध्ये सामील असल्याशिवाय ही घटना घडलेली नाही. धनंजय देशमुख टाकीवर चढले होते, शोले स्टाईल आंदोलन केलेलं होतं, लोकांचा पाठिंबा मिळाला होता, जनतेने जनतेमध्ये सहानुभूतीची लाट निर्माण झालेली होती. आज ती राहिली का? नाही. अनेक व्हिडिओ या बद्दल मी पाहिले.
चर्चा केली, विश्लेषण केलं की काय खरं काय खोटं तपासून पाहायला पाहिजे. भूमिका चुकीची असू शकते पण खोटी नाही. का आता संतोष दे धनंजय देशमुख या घटनेवर बोलत नाहीत? का उघडपणे जरांगे पाटील म्हणाले की जे काय विचारायचंय धनंजय देशमुखला विचारा? का एकशे एकोणसत्तर खाली विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांनी निर्दोष सुटकेसाठी कोर्टाकडे अर्ज केलाय? आमचा या घटनेशी काही संबंध नाही, आम्हाला निर्दोष सोडा. एकशे एकोणसत्तर खाली त्याला म्हणतात अर्ज करणे. आश्चर्य वाटून घेऊ नका, तारीख पडलीये, पुढच्या तारखेला जर हे लोक बाहेर आली आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण या घटनेतील प्रमुख फिर्यादी कोण आहे? मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा सक्का भाऊ धनंजय देशमुख, बरोबर आहे का नाही? जर प्रमुख फिर्यादीच म्हटला की माझा या घटनेमध्ये, त्याला कोर्ट विचारतं जामीन द्यायच्या वेळेस की बाबा तुझं म्हणणं काय आहे? जर तुम्ही म्हणणंच मांडलं नाही, तुम्ही गेलेच नाही, आम्ही काय समजायचं? तुम्ही मॅनेज झालेले आहात, म्हणजे तुमची आर्थिक देवाणघेवाण या विषयामध्ये झालेली आहे. जर तुम्हाला पाच पन्नास शंभर कोटी जर आणून दिले घरी, होय शंभर कोटी जर आणून दिले, आकडा कळलेला नाही असंच बोलतोय, शंभर कोटी जर दिले, तुम्हाला जर सांगितलं की बाबा पैसे घे, गप बस, आता भाऊ गेला परत येणार आहे का, नोकरी देतो, आमकं देतो, घरदार देतो, शेतजमीन देतो, कारण वाल्मिक कराडकडे हजारो कोटी रुपयाची मालमत्ता आहे असं सांगितलं जातंय. देशात नाही विदेशात त्यांनी मालमत्ता कमवून ठेवली आहे. विदेशामध्ये वाल्मिक कराडची मालमत्ता आहे, बँक बॅलन्स भरपूर आहे. काय फरक पडतोय? शंभर एक कोटी द्यायला काय सहजच. कारण मित्रांनो विषय एवढा गंभीर होता की फाशी झाल्याशिवाय सुट्टी नव्हती, किमान जन्मठेप तर ठरलेलीच होती. तपास एवढा सोपा नाही. पहिल्यांदा तपास केला एस आय टीने, नंतर केला सी I डीने, नंतर केला सीबीआयने. प्रमुख साक्षी पुरावे, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, सुट्टी नाही. विषय गंभीर होता, फाशी शिवाय जन्मठेपेशिवाय पर्यायच नव्हता. तुम्हाला खोटं बोलत नाही, अनुभवातून सांगतो. मी पण लॉ करतोय, मला पण कायद्याचं ज्ञान आहे. मी सांगतोय या घटनेचे साक्षी पुरावे, भक्कम पुरावे एवढे फिट होते, जन्मठेप नव्हे तर फाशी झाल्याशिवाय पर्यायच नव्हता. परंतु बांधवांनो एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जो फिर्यादी आहे, फिर्यादी ज्या वेळेस फिर्याद माग घेतो, फिर्यादी ज्या वेळेस कोर्टाला सांगतो मी बघितलेलं नाही, रात्रीची वेळ होती, कुणी काय केलं घटनेचा समक्ष साक्षीदार नाही, तर मग ज्या खुनामध्ये जे आरोपी तपासले गेले त्याच्यामध्ये कुणाला तरी बळीचा बकरा बनवला जाईल. ज्यांनी हे व्हिडिओ बनवले, रक्ताने माखलेले कपडे असतील, पुरावे म्हणून हत्यारे वापरले हत्यारे असतील, बऱ्याच काही गोष्टी असतात, पण रात्रीची वेळ होती, हत्या केलेल्या समक्ष साक्षीदार कुणी नाही, त्यामुळं बदल होऊ शकतो शकतो शंभर टक्के होऊ शकतो. फिर्यादी जर फुटला तर पंच सुद्धा फुटतात. पैसा कुणाला नकोय हो, सेटलमेंट यालाच म्हणतात सेटलमेंट. पैशाने सगळं काही खरेदी करता येतं, पण जो टाहो संतोष देशमुख यांच्या मुलीने, बायकोने, आईने फोडला होता, जो हंबरडा फोडला होता, महाराष्ट्रासमोर दया याचना केलेली होती की आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या, आरोपींना फाशी झाली पाहिजे. या सर्व प्रक्रियेमध्ये आपण समाविष्ट होतो. मी चार पाच मोर्चांना गेलेलो होतो. आरोपींना फाशी झाली पाहिजे, आरोपी हा कुठल्याही जाती धर्माचा नाही, गुन्हेगार कुठल्याही जाती धर्माचा नाही, असं आपण बोंबलत राहिलो. बेंबीच्या देठापासून आम्ही ओरडलो, फाशी झाली पाहिजे. परिस्थिती काय आहे महाराष्ट्रामध्ये आज? परिस्थिती काय आहे? मॅनेज, सर्व काही मॅनेज होत जातंय. मी नाही बोलत, महाराष्ट्र आवाज विचारतोय, महाराष्ट्र प्रश्न विचारतोय. कुजबुज आहे केजमध्ये आणि बीडमध्ये. धनंजय देशमुख मॅनेज झालेत, आर्थिक उलाढाल झालेली आहे, नोकरीचं आमिष दिलं गेलंय. या घटना गांभीर्याने घ्यायला पाहिजे. यांना सही सलामत सुटता कामा नये. फाशीच जायला पाहिजे होती वाल्मिक कराडला. वाल्मिक कराड जर याच्यातून सुटला तर केवढा माज येईल यांना. विष्णू चाटे अजित पवार गटाचा कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीचा, हा जर सही सलामत सुटला तर मग तुम्हाला ना आम्हाला परत सत्काराची फुलं घेऊन जायला लागतील यांना. आपण त्यांना आरोपी म्हणू शकत नाही, कारण कोर्टाने निर्दोष सोडलंय. या घटनेमध्ये यांचा काही संबंध नाही, म्हणून यांना एकशे एकोणसत्तर खाली निर्दोष सोडण्यात येत आहे. हे समजतंय का तुम्हाला मी काय म्हणतोय? या घटनेचे गांभीर्य तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून बांधवांनो, कुणाविषयी तळमळीने बोलावं, एखाद्या विषयी आवाज उठवावा म्हणून कुठेतरी मनाला खंत लागते, म्हणून खास करून हा व्हिडिओ आहे की बाबांनो, ही घटना एवढी मोठी आहे की पैशापेक्षा माणूस महत्वाचा आहे असं आपण नेहमी म्हणतो. मित्रांनो, पैशाचा कुणालाही हे करता येत नाही, सोंग आणता येत नाही. पैशाने सर्व काही मिळतं आणि पैशाने काहीच होत नाही. पैसा जगात श्रेष्ठ आहे हो, तो काही घडवू शकतो, काही करू शकतो. याच्या मागला मास्टर माइंड जो आहे ना, खरा राजनीतिकार, खरा रा चाणक्य, तो देवेंद्र फडणवीस आहे. फडणवीसांनी बराबर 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 वेळ जाऊन दिला आणि सगळ्या घटनेवरती बराबर शॉट दिला, बिग शॉट.
सत्ता बी वाचवायची नाही तर प्रचंड रोष या सत्ताधाऱ्यांविषयी महाराष्ट्रामध्ये पसरलेला होता. यांच्या खुर्च्या खिळखिळ्या झालेल्या होत्या, परंतु सत्तेपुढे शहाणपणा चालत नाही. प्रशासन यांच्या हातात आहे. सर्व साक्षी पुरावे होते, सर्व साक्षी पुरावे होते, परंतु मित्रांनो सगळं मॅनेज केलं गेलं रीतसर. बघा तुम्ही घटनाक्रम आठवा, याच्यामध्ये जे जे पोलीस समाविष्ट झालेले होते, ज्यांनी या घटनेमध्ये पहिल्यांदा एफ आय आर दाखल करून घेतला नाही, त्या पोलीस स्टेशनचे केसचे पी आय, बीडचे एस पी यांची बदली तात्काळ केली गेली. ज्या घटनेमध्ये जे पोलीस होते ते निलंबित झाले, बरोबर आहे ना? मग एवढी जर घटना गंभीर होती तर मग आज कसं काय मॅनेज केलं घेतंय जातंय का? विष्णू चाटेंनी वाल्मिक कराडने दयेची याचना केलेली आहे, मला याच्यातून आम्हाला निर्दोष सोडा, अर्ज केलेला आहे मागल्या तारखेला एकशे एकोणसत्तर खाली आम्हाला निर्दोष सोडा, आमचा या गुन्ह्याशी काही संबंध नाही. आता पुढची प्रक्रिया असणार आहे, जे फिर्यादी आहेत त्यांना विचारलं जाणार, बाबा तुमचं म्हणणं काय, म्हणणं मांडा. जर यांनी म्हणणं त्यांच्या बाजूने मांडलं तर साहजिकच हे लोक सुटणार आहेत. तुम्ही आम्ही नवल मानून घ्यायची गरज नाही, नवल वाटायची तुम्हाला आम्हाला गरज नाही, समजलं ना? म्हणून बांधवांनो हा विषय तेवढासा महत्वाचा नाही, तेवढासा गांभीर्यतेने घेण्याचा नाही असं कुणाला वाटतंय आता सत्ताधाऱ्यांना आणि राज्यकर्त्यांना. पण तुम्हाला ना आम्हाला माहिती आहे घटनेचं गांभीर्य काय होतं. अशा पद्धतीनं निर्घृण खून करणं, मानवतेची हत्या करणं म्हणजे माणूस माणूस म्हणून जगण्याचा अधिकार तुम्हाला आम्हाला नाही. क्रूर हत्या होती, हत्या रोज घडतात, घटना रोज घडतात, पण ही घटना खूप विचित्र विचित्र होती. दया याचना करत होता, मला सोडा, मारू नका, हातपाय तोडा, पण माझ्या माग माझी मुलं आहेत जे माझ्यावर आधारित आहे, मला जाऊ द्या. पण आरोपींना दया आली नव्हती. छाताडावर बसून उड्या मारत होते, काळा निळा करोस्तोर मारलेल्या पाटणीची अक्षरशः चाळण केली, तोंडात मुतलेले. म्हणून या घटनेचं गांभीर्य खूप मोठं होतं. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये चीड निर्माण झालेली होती. बोलावं तेवढं कमी या घटनेवर, चीड आहे मनात, संताप आहे, पण काय करायचं आपण, तुम्ही आम्ही काही करू शकत नाही. आम्ही फक्त बोलू शकतो, मीडिया समोर मांडू शकतो, आम्ही काही करू शकत नाही. सत्तेपुढे शहाणपण नाही. सगळे घटना आहे ना ह्या राज्यकर्त्यांच्या हातात आहे. हे म्हणल तसं वागतात, हे म्हणल तसं लिहिलं जातं, कोर्ट सुद्धा मॅनेज केलं जातं, पोलीस प्रशासन तर तुम्हाला माहिती आहे लबाड लांडग्याची जात आहे. हा अजित पवारची तर तुम्हाला माहिती अवकात काय आहे, स्वतःच भ्रष्ट आहे, स्वतःच्या बुडाखाली मरणाचा अंधार आहे. तू मेरी सांभाल मैं तेरी सांभाळतो, एकमेकांचं एकमेकांना माहिती आहे. म्हणून अजित पवार धनंजय मुंडेच्या विरोधात कधी बोलला नाही आणि बोलणारही नाही. देवेंद्र फडणवीस चोराला हे सामील झालेले आहेत, हे अजित पवार गटन ते हे मागं निघले की त्याची खुर्ची खिळखिळी, मंत्रीपद जातंय, मुख्यमंत्री लगेच खाली.
देवेंद्र फडणवीसाकडे गृह खाता, अजून काय बोलायचंय? सगळं दिसतंय हो, काय करणार, काय करू शकतो? सनी ताप आहे, वास चिडचिड होती मनाला. अरे काय चाललंय आमच्या महाराष्ट्रामध्ये, काय करतोय आपण? सत्य एवढं क्लिअर असून, सत्य एवढं आरशासारखं क्लिअर आहे, निथळ पाण्यासारखं स्वच्छ आहे, तरी सुद्धा आपण काही करू शकत नाही, कारण आपल्या न्यायालयाच्या डोक्या डोळ्यावरती पट्टी बांधली गेली. न्यायालयात जोपर्यंत साक्षी पुरावे भेटत नाहीत तोपर्यंत न्यायालय काही करू शकत नाही. हातबल आहे ते, साक्षी पुराव्यावर बोलतंय ना. साक्षी पुरावे जर नसतील, फिर्यादींनी जर माघार घेतली तर काय करणार आहे कोर्ट सुद्धा? निर्दोष सोडण्याशिवाय पर्याय राहणार नाही. पण एवढं मात्र ठासून सांगतो, बळीचा बकरा कोणीतरी होणार आहे, याच्यामध्ये कुणीतरी बळीचा बकरा होणार आहे आणि हे मेन आरोपी जे आहेत ना ते मात्र सुसाट सुटणार आहेत. पुढच्या काही वेट वेट अँड वॉच करा. पुढच्या काय काळामध्ये जर वाल्मिक कराड सुटला नाही ना बांधवांनो, लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, मिशा काढून या महाराष्ट्रामध्ये फिरेल, परत व्हिडिओ बनवणार नाही. एवढं मात्र डंके की चोट पर ठासून सांगतो तुम्हाला, वाल्मिक कराड सुटणार म्हणजे सुटणार. सगळं काही मॅनेज झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.